वाल्मिकच्या बाबत चाटेचा खुलासा जर ग्राह्य मानला तर कराडचं काय होईल हे लक्षात घेऊयात. चाटेमुळे कराड गोत्यात कसा येऊ शकतो ते पहा. कराड विरोधातल्या खंडणीच्या आरोपाला चाटेच्या खुलाशामुळे बळ मिळेल. चाटेचा खुलासा हा सीआयडीच्या फायद्याचा ठरणार आहे, कारण त्यांना हाती एक पुरावा लागल्याचं समाधान असेल. खंडणी मागण्याचा गुन्हा हा या संपूर्ण प्रकरणामध्ये गंभीर गुन्हा आहे आणि तो जर सिद्ध झाला तर वाल्मिकला तुरुंगवास घडेल. भारतीय न्याय संहितेच्या कलम 308 अंतर्गत वाल्मिकला शिक्षा होऊ शकते. वाल्मिक दोषी सिद्ध झाला तर त्याला कमीत कमी 2 वर्ष ते अधिकाधिक 10 वर्षपर्यंतचा तुरुंगवास आणि दंड ठोठावला जाईल.
हे पहा, ह्या सर्व गोष्टी सर्व लोकांना माहीत आहेत, मुख्यमंत्र्यांना माहीत आहेत, उपमुख्यमंत्र्यांना माहीत आहेत. कोणाचा राजकीय वरदहस्त वाल्मिक कराडला होता. गेले 4 वर्ष बीड जिल्ह्याचे पालकमंत्री असताना धनंजय मुंडेंनी आपले सर्व अधिकार हे वाल्मिक कराडला दिलेले होते. कार्यकारी पालकमंत्री म्हणून त्यांचा उल्लेख वर्तमानपत्रात होत होता. हे सगळं बीड जिल्ह्याने पाहिलेलं आहे आणि हे पक्षश्रेष्ठींनाही ह्या सगळ्या गोष्टी ज्ञात आहेत. त्याच्यामुळे <clears throat> पक्षश्रेष्ठींच्यापासून काही लपवून ठेवलेलं नाही आहे.